डीजे बंद करा, डीजे डीजे. आवाज येत नसेल.
कॅमेरा थोडा मागे येतात सर, समोर लक्ष द्या.
मागे सारखा आपले बी आपले बी थोडे मागे सारखा.
वादळ वारा पाऊस झाला, संकटाचा येऊ दे मारा, समाजसेवा करणारा, समाजसेवा करणारा, ढोंग्या ढोंग्याला नाहीच थारा. मार्ग भला मिळाला मला, मार्ग भला मिळाला मला, विचार ना पळाचा. पंकजाताई बाग फुलवते बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग बीजेपीच्या कमळाचा.
आता मी पडले ना,
आमदारकी मिळाली, आता आता गट घेणार आहेत का? संपर्क कमी झाला होता असं देखील मान्य केलं होतं.
असं काही मी मान्य केलं नाही, काही पण तुम्ही बोलू नका.
ताई, लोकसभेला तुमचा निस निसटता पराभव झालाय, मात्र सोबत असणाऱ्यांनी तुमच्या विरुद्ध काम केल्याचं पुढे आले, याच्यावर आपली कुठलीच प्रतिक्रिया आलेली नाही, कसं बघताय?
याच्यावर प्रतिक्रिया द्यायच्या नसतात.
दादागिरी जास्त दिवस चालत नाही आणि आपण तो स्वभाव बदलावा असं ते जरांगे पाटील म्हणतायत, कसं याकडे पाहा?
तुम्ही कसं पाहता याच्याकडे? मी पाच वर्ष या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले, एवढी सुद्धा घटना या जिल्ह्यामध्ये कधी घडलेली नाही. त्यामुळे माझ्याविषयी सन् सन् सन्मान आहे सर्व समाजाच्या मनामध्ये. त्यांच्या मनाला कुठेतरी वेगळीकडे वळवण्याचा प्रयत्न जरी झाला तरी माझ्याविषयी विश्वास आणि सन्मान आणि माझ्या विकास डोळ्याने लोकांनी पाहिलेला आहे. त्यामुळे अशा काहीतरी चर्चा ज्यांना म्हणजे आता हा अनुभव असतो राजकारण, मंत्रीपद, आमदारकी, खासदारकी या अनुभवातून गेलेला व्यक्ती आणि याच्यावर बोलणार ह्याच्यामध्ये फरकच आहे. नाही, हा पूर्ण राज्याचा विषय आहे, त्यामुळे पूर्ण राज्याच्या कोर कमिटीमधले लोक बसतील, त्याच्यात मी पण आहे आणि ठरवतील, प्रमुख नेते ठरवतील. दिल्लीमध्ये तो फायनल आम्ही काय ठरवले जाईल आणि मग ते त्याच्यावर शिक्कामोर्तब करतील. त्यामुळे आता कोण किती जागा लढवणार, कोणती जागा लढवणार ह्याच्यावर कोणी हे भाष्य करणं हे प्री मॅच्युअर आहे.
मात्र प्रयत्न बीड जिल्ह्यांमधून होताना पाहायला मिळतो. त्या आता आगामी विधानसभा निवडणुका येत आहेत, लोकसभेला त्याचा फटका बसल्याचं कुठेतरी पाहायला मिळालं. काय आव्हान असणार आहे दोन्ही समाजाला आणि तुम्ही जे बीड जिल्ह्याचे
मी आव्हान वेळोवेळी केलेलं आहे. साहजिक आहे, हे फक्त बीड जिल्ह्यातलं चित्र आहे असं आपण म्हणणं चुकीचं आहे. हे चित्र पूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यामध्ये साहजिक आहे, बहुजन समाजाचा प्रमुख चेहरा म्हणून मी एक वन ऑफ the प्रमुख चेहरा म्हणून मी आहे आणि त्याच्यामुळे इथलं वातावरण जास्त राज्यामध्ये चर्चेलं जातंय, देशामध्ये चर्चेलं जातंय. परंतु मला असं वाटतं की येणाऱ्या काळात लोक योग्य तो निर्णय घेतील. शेवटी मतदारांना पण फार फार हुशार असतात, ते काय करायचं काय नाही ह्याची जाणीव असते आणि ते पूर्णतः त्याच्याप्रमाणे निर्णय घेतील असं मला वाटतं. एखादी निवडणूक असते जी लोकांना अपप्रचाराने जिंकता येऊ शकते, भूलतापांवर जिंकता येऊ शकते, पण प्रत्येक निवडणुकीत तशा प्रकारच्या भिंती उभारणं एवढं सोपं नाही. मग लोक ग्रामीण भागातील लोक आहेत, त्यांना तेवढं बऱ्याच वेळा का त्यांना ज्ञान तेवढं माहीत नसलं तर त्यांना कुठेतरी दुर्लक्ष तिकडे म्हणजे दुसऱ्याचकडे वळवण्याचा प्रयत्न नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. कुठेतरी एक चुकीचं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न लोकसभेमध्ये पाहायला मिळाला. तसं आता होऊ दिलं जाणार नाही.
ते
आपण सांगितलं होतं की कुठल्याही स्वरूपाचं स्वागत घ्यायचं नाही, पण आपण बघतो की मागच्या दोन तासामध्ये किती गर्दी होते.
गर्दी होते पण लोक पथ्य पाळायचा प्रयत्न करतायत. चार पाच टक्के लोकांना कळत नाही, अगदी ग्रामीण भागातल्या महिलांना एवढं लक्ष देत नाही की ते ओवाळतायत, कुंकू लावतायत, तर ते आपल्याकडे मान असतो सवाष्णीचा. आणि फुलं आम्ही भगवान बाबांच्या मूर्तीवर उधळले. इथे पण आम्ही नगरनारायण महाराजांच्या इथे मोठा एक हार अर्पण केला, महाराजांचं स्वागत केलं इथे. तर आम्ही सत्कार स्वीकारायचा नाहीच, पण इथला ना नारायणगडावरचा सत्कार हा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे आशीर्वाद रूपाने तो मी स्वीकारलाय. लोकांचा उत्साह साहजिक असणार आहे. सहा लाख पंच्याहत्तर हजार मतं मला लोकसभेला मिळालेली आहेत, त्यामुळे ते आणि ज्यांना मतं आपण नाही दिली याचं वाईट वाटतं ते सगळेच आनंदित आहेत.
अ, पण लोकसभा निवडणुकीचा निकाल तर लागला, सहा लाख पंच्याहत्तर हजार मतं मिळाली, पण आता विधानसभा फार जवळ दिसते.
हम्म तर आहे ना, माझंही लक्ष विधानसभेकडे.
ताई, मंत्रीपद तुम्हाला मिळण्याची जी आहे ती शक्यता मोठ्या प्रमाणात आहे आणि समर्थकांची इच्छा देखील आहे. काय नेमके संकेत तुमच्या पक्षाकडून?
हे पहा, आता मला पुढच्या कुठल्याही निर्णयात कधी काय होणार याच्याबद्दल काही कल्पना असायचं कारण नाही, कारण त्या बद्दलची कुठलीही चर्चा माझ्या समोर झालेली नाही. आता जे जे आनंद लोकांच्या चेहऱ्यावर मला दिसतोय ते की आमच्या ताईंना काहीतरी मिळालेलं आहे ह्याचा त्यांना आनंद आहे आणि मला सुद्धा त्यांचा आनंद बघून आनंद आहे. तर मी सध्या तरी तिकडे माझं लक्षच फोकस नाही केलं ह्याच्या पुढच्या गोष्टीकडे. माझं लक्ष पूर्णतः नक्कीच आता विधानसभेच्या निवडणुकीकडे असणार आहे. बघू आता काय काय घटना घडतात पुढच्या काळामध्ये.
काही दरवेळी दोन पक्ष एकत्र येऊन लढ- निवडणूक व्हायची, भाजपा शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल. यावेळेस मात्र तीन पक्ष आहेत सोबत, भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी देखील आहे तुमच्यासोबत. अं, इच्छुक फार मोठ्या संख्येने आहेत. कसा एकंदरीत याच्यातून मार्ग काढला जाणार?
हे पहा, आता मी तुम्हाला एक सांगते की जेव्हा भारतीय जनता पार्टीचा एकोणीसमध्ये आम्हाला जनादेश मिळाला होता, त्याच्यानंतर जे सरकार स्थापन झालं होतं तेच तीन पक्षाचं झालं मुळात. तर ते तिथेच तीन पक्ष एकत्र आले होते आणि त्यांचं सरकार स्थापन झालं होतं. त्याच्यानंतर साहजिक आहे आता आमचं सरकार स्थापन आहे, महायुतीचं सरकार आहे. तीन पक्ष असले तरी बऱ्यापैकी जिथे ज्याचा जास्त ताकद आहे, जिथे निवडून आलेला त्यांचा कॅन्डिडेट आहे, तिथलं मतदान किती फरकाने आलेलं आहे ह्याचे सर्वेक्षण हे सगळं अगदी खूप सारासार विचार करूनच पुढचे निर्णय होतील. कोर टीम बसतील प्रत्येक पक्षाच्या आणि त्याच्यातनं निर्णय पूर्णतः घेतील सर्वार्थाने आणि महायुतीचं सरकार आम्ही.
ताई, खरं तर अ,